आणि दर्शन बारीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वारकऱ्यांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. यावेळी दर्शन बारी इन्चार्ज आणि varkari यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी, पाहूयात.
आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपुरामध्ये वैष्णवांचा मेळा भरला आहे आणि अनेक varkari या पंढरपुरामध्ये विठुरायाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. आपण सध्या जे पत्राशेड आहे त्या भागात आहे आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे जे भाविक आहेत ते तासोनतास लाईनमध्ये उभे आहेत आणि ते विठुरायाच्या दर्शनासाठी आस लावून उभे असल्याचं पाहायला मिळतंय. तब्बल 18 ते 20 दिवसांचा पायीवारीचा प्रवास आणि त्यानंतर विठुरायाचं दर्शन असा संपूर्ण हा प्रवास खरं तर हे varkari करतात आहे आणि विठुरायाच्या समोर काही वेळात खरं तर हे varkari नतमस्तक होणार आहेत, विठुरायाचं दर्शन घेणार आहेत आणि विठुरायाचं जे गोजिरं रूप आहे ते आपल्या डोळ्यामध्ये साठवणार आहेत. माझ्याबरोबर तहसीलदार आहेत जे या संपूर्ण व्यवस्था इथली पाहतात आहेत. कशा पद्धतीने ही संपूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने यंत्रणा इथं आत्ता कार्यरत आहे?
यावर्षी VIP दर्शन स्ट्रिक्टली बंद असल्यामुळं वारकऱ्यांचा दर्शनाचा वेग जास्त आहे. माझे आता हे दुसरे आषाढी आणि 2 कार्तिकी केलेले आहेत. मागच्या 2-3 वाऱ्याचा अनुभव घेता, म्हणजे मागच्या आषाढीचा अनुभव घेतला तर यंदाची पाऊस लवकर सुरू झाल्यामुळे मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी आलेले आहेत आणि दर्शनासाठी खूप लोकांची गर्दी आहे आणि पचस्पर्श दर्शनाची थोड्या रांग लागते. माझ्याकडे 12 शेड आहे, साधारण एका तासात 3 शेड कव्हर होतात, म्हणजे इथे 4 तासात 6 तासात दर्शन होते नॉर्मल कोर्समध्ये. फक्त ज्या दिवशी महापूजा असते त्या दिवशी विलंब लागतो. यावेळेला फर्स्ट एड किंवा दवाखाने, लोकांना चक्कर येते ते त्यासाठी मदत, लोकांना जर त्यांना रेफर करायचं असेल तर ॲम्ब्युलन्स सोय. आणि इथे एक जळगावचं ट्रस्ट आहे, एक दानेश्वर महाराज कर्नाटक ट्रस्ट आहे, त्यांच्यामार्फत अन्नदान आणि मंदिर समितीमार्फत पाण्याची व्यवस्था. एकंदरीत प्रशासन यावर्षी खूप सकारात्मक आहे आणि चांगल्या प्रकारे सुविधा पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आतापर्यंत किती भाविक या दर्शन मंडपातून पुढे दर्शनासाठी गेले असतील, त्याचा आकडा सुमारे किती असेल?
गेल्या शुक्रवारपासून हे सगळे 12च्या 12 दर्शन मंडप आहे ते फुल आहेत. म्हणजे आज 8वा दिवस आहे. आमच्या हिशोबानं सरासरी 40,000 लोकांचं दर्शन रोज होते, तर 4 ते 4.5 लाख लोकांचं दर्शन आतापर्यंत झालेलं आहे.
नक्कीच आपण जर पाहू शकता की हे जे varkari आहेत ते विठुरायाच्या दर्शनासाठी या लाईनमध्ये लागलेले आहेत. विठुरायाच्या दर्शनाची ही जी रांग आहे ती सुरू झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये हे जे वारकरी आहेत ते पुढे मार्गस्थ होताना पाहायला मिळतात. त्यांचा जो जल्लोष आहे किंवा त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणामध्ये हे वारकरी या रांगेमध्ये लागलेले आहेत. बाबा, कुठून आलात आपण? कुठून आलात? केव्हापासून
पाथर्डीवरनं.
केव्हापासून आपण रांगेत उभे?
आपी सकाळी 6 वाजल्यापासून आहे.
सकाळी 6 वाजल्यापासून रांगेत उभे.
हो.
विठुरायाचं दर्शन आता काही वेळात येऊन ठेपलंय. काय विठुरायाकडे आपली मागणी आहे?
काय मागणी आहे? दर्शन हो एवढी मागणी आहे आपली. पाणी
पाणी पडू द्या, शेती पिकू द्या.
हा.
हा, धान धान्य पिकू द्या, सोयाबीन कापूस पिकू द्या.
नांदेड.
नांदेडवरून आलात, केव्हापासून राहिलं?
सकाळी 6.
सकाळी 6 वाजल्यापासून राहिला. विठुरायाकडे काय मागणी?
विठुरायाकडं सुखी समाधानी ठेव, पाणी पडू दे, बळीराजाला सुखी कर, असं सगळं विठुरायाला घालतो.
विठुरायाला खरं तर हे सर्व भाविक आहेत ते साकडं घालताना पाहायला मिळतात आहे की शेतकऱ्यांचं जे आयुष्य आहे ते सुजलाम सुफलाम होऊ दे. शेतकऱ्यांना या विठुरायाकडे अशीच मागणी हे वारकरी शेतकऱ्यांच्या वतीने करताना पाहायला मिळतात आहे. कॅमेरामॅन सुरेश सह तुषार झरेकर, Pudhari News, श्री क्षेत्र pandharpur.